रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
की देव <clears throat> कुठलाही माणूस सोडणार नाही. त्याच्यामुळे असणारं जे देवाच्या नावाने राजकारण चाललेलं आहे त्याला कुठेतरी आळा घाला. त्याला आळा घातला नाही तर तुम्ही भारताला धोक्यात आणलेलं आहे एवढं लक्षात घ्या. आता मोदीने सॉरी मोदी असल्यामुळे टॅरिफ लागलेला आहे, जेवढा माल जाईल तेवढा. आता अमेरिकेबरोबर आपला असणारा व्यवहार जो आहे तो एकशे नव्वद बिलियन डॉलरचा व्यवहार आहे. या एकशे नव्वद बिलियन डॉलरमध्ये साठ बिलियन डॉलर हे फक्त टेक्स्टाईलशी संबंधित आहे. आपला माल स्वस्त होता म्हणून सोलापूरची चादर असेल, सोलापूरचा टावेल असेल, हा सगळा अमेरिकेत गेला. हा जो टॅरिफ सत्तर टक्के लावण्यात आलेला आहे, सत्तर आहे, पन्नास टक्के टॅरिफ आहे आणि वीस टक्के तुम्ही रशिया बरोबर व्यवहार करताय म्हणून अजून पेनल्टी आहे, म्हणजे सत्तर टक्के आहे. आता ही सत्तर टक्क्याच्या जोरावरती सोलापुरी चादर, सोलापुरी टावेल आता विकल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे आणि बेरोजगारी या सेक्टरमध्ये वाढण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. दुसरं असं आहे त्याच्यामध्ये की तुम्ही डॉलर कमवू शकला नाहीत तर जे रशियाकडून आपण असणारं तेल घेतोय त्याचे पैसे भरता येणार नाही आणि ते पैसे भरता येणार नाही म्हणून बाजारातून डॉलर विकत घ्यावी लागेल आणि बाजारातून डॉलर विकत घेताना या दे म्हणजे देशाच्या नाण्यामध्ये फरक पडणार आहे. कारण शेवटी भारतीय नाणंच आपण घेणार आणि ते डॉलर खरेदी करण्यासाठी वापरणार, त्याच्यामुळे असणारा आर्थिक अडचण ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आलेली आहे. पण त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट आहे, तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांच्या मालकांना मी सांगतोय की माझा शब्द तुम्ही असणारा गाळू नका, आणि तो म्हणजे हे मोदींचं राजकारण म्हणजे गांडूगिरीचं राजकारण आहे.
सिंदूरमध्ये तुम्हाला जग जे तुम्हाला असणारा विळखा घालायला निघालेला आहे पाकिस्तान मार्फत, इंदिरा गांधीने जसं एक पाकिस्तानचे दोन पाकिस्तान केले, एक बांगलादेश केला आणि एक पाकिस्तान केला, तशा रीतीने आत्ताच्या असणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांचा असणारा अख्खं एअर डिफेन्स संपवलं होतं. अजून चार दिवस लढाई सुरुवात झाली असती तर एक पाकिस्तानचं पाच पाकिस्तान झाले असते आणि पाच पाकिस्तान झाले असते तर आज जो भारताला घेरण्याचा भाग सगळ्यांचा जो झालाय, अमेरिका असेल ते घेरते, इंग्लंड आहे ते घेरते, जर्मनी आहे तेच घेरते, रशिया आहे तेच करते, आखाती देशातले जेवढी लोक आहेत तेवढी तुम्हाला असणारा घेरायला निघालेली आहेत आणि पाकिस्तानला ताकद देण्यासाठी निघालेले आहेत. तो तुम्ही सम संपू संपू शकत अस शकला असतात, पण मोदींच्या डरपोक राजकारणामुळे तुम्ही आता बघितलंय की ट्रम्पनी बंदिस्त आम्हीच घातली आणि मोदीची एवढी ताकद नाही की हा खोटं बोलतोय हे पार्लमेंटमध्ये सांगण्याची ही ताकदही राहिली नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
का राजीनामा द्यायला लागला?
म्हणजे का का राजीनामा का द्यावा लागला नाही अचानक?
त्याचं काही बाहेरच पडत नाहीये का राजीनामा द्यावा लागला, हे आम्हालाही काही कळलेलं नाही का राजीनामा झालाय तो,
गडबड आहे. काहीतरी वेगळं का?
अजिबात काहीच कळत नाहीये.
ते नोटा सापडलेल्या न्यायाधीशाचे अ, याचिका फेटाळून लावलेली आहे सुप्रीम कोर्टाने वर्मांची आणि अ, की ते आम- हा वियोग चालणार म्हणून सांगितलं. सुप्रीम कोर्ट जरा फार चांगल्या रीतीनं निर्णय द्यायला लागले अलीकडे वाटते. आणि या सुप्रीम कोर्टा कोर्टाकडून शिवसेना आणि राष्ट्रवादी या फुटीचा निर्णय येईल, चांगल्या पद्धतीने करा.
बाबा एक लक्षात घ्या की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी बदललाय असं कुठे तुम्ही ऐकले का? म्हणजे एकदा निर्णय झाला की रिव्ह्यू पिटिशन होता,
बरोबर,
बरोबर आहे. रिव्ह्यू पिटिशन नंतर तुम्हाला असं अजून एक पिटिशन करता येतं. सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये एकदाच त्यांनी असणारं जस्टिस माजी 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 न्यायाधीश पाटील म्हणून आपले इथे होते हायकोर्टामध्ये, त्यांच्या एका ह्याच्यावरती फक्त रिव्ह्यू झाला, नाही तर अजिबात रिव्ह्यू कुठं झालेला नाही.
त्यांनी असं म्हटलं की आम्ही निर्णय जो दिलेला आहे तो योग्य आहे, बरोबर आहे आणि आम्हाला बदलण्याची गरज वाटत नाही, असं त्यांनी अनेक रिव्ह्यू पिटिशनमध्ये म्हटलेलं आहे. आता या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांनी निर्णय दिलेला आहे. आता तो इतिहास जर बघितला तर सुप्रीम कोर्ट आपला निर्णय बदलत नाही. आता या दोन केसमध्ये बदलतात का ते आपण बघू.
तांत्रिक दृष्ट्या शक्य नाही.
ते एकदा निर्णय तुम्ही दिलात की बा सिम्बॉल आणि पक्ष यांचा आहे,
निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने तो निर्णय दिला आहे. सुप्रीम कोर्टाने
ते ते नाही, तो आता सुप्रीम कोर्टाकडे गेलेला आहे, बरोबर आहे. निवडणूक आयोगाने दिलेला निकाल आहे. आता निवडणूक आयोगाकडे पाठवलं कोणी?
कोर्टाने कोर्टाने पाठवलं तुम्ही.
कोर्टानेच पाठवलं की एवढं तुम्ही तपासा आणि आमच्याकडे घेऊन या. तो निर्णय सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या वतीनेच निर्णय आहे.
हो.
त्याच्यामुळे एक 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 एका बाजूने त्यांचाच निर्णय आहे तो.
साहेब, मुंबई
म्हणजे ठाकरेंना, एक मिनिट, ठाकरेंना त्यांचा पक्ष किंवा शरद पवारांना त्यांचा पक्ष परत मिळू शकेल असं वाटतंय? मूळ पक्ष
एक इलेक्शन होऊन गेला, त्याच्यामधला सर्व मतदान होऊन गेलंय. त्या मतदानामध्ये एकनाथ शिंदेच्या बाजूने अधिक मतदान झालंय आणि अजित पवारांच्या बाजूने अधिक मतदान झालेलं आहे.
त्यांच्या पक्षाची जी घटना आहे त्याच्यानुसार झाल्यामुळे हे आता
शेवटी कसं आहे की लोकशाहीमध्ये जनमानस हा त्याच्यातला महत्वाचा आहे.
लोकसभेला ही परिस्थिती जरा वेगळी होती, म्हणजे शरद पवारांना अधिक मतदान झालं होतं, उद्धव ठाकरेंना अधिक झालं.
विधानसभा मतं होती, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे झालं.
हो
विधानसभेला उलट झालं.
विधानसभेला.
हो, त्यांना त्या पक्षाला मिळालेलं मतदान आहे, या पक्षाला मिळालेलं मतदान नाही. एक लक्षात घ्या, या सिम्बॉलला मिळालेलं मतदान हे धनुष्यबाण
धनुष्यबाण.
धनुष्यबाण आणि घड्याळ या दोघांचं मतदान जे आहे हे काउंट केलं जाणार. त्याच्यामुळे हा निर्णय माझ्या दृष्टीने कोर्ट बदलेल असं मला वाटत नाही.
साहेब, अब की बार ट्रम्प
दोन ठाकरे सर, ज्या पद्धतीने पन्नास टक्के टेरिफ भारतावर लावलेला आहे ट्रम्पनी, हा मोदींचा पराभव आहे का?
अब की बार म्हणला.
ह्याच्याकडे कशा रीतीने बघता येतं? ज्या पद्धतीने ते सांगतायत की शेतकऱ्यांसाठी, पशुपालकांसाठी आणि मच्छीमारांसाठी आम्ही कुठलाही कुणाशीही विरोध घ्यायला तयार आहे, आम्ही याच्याबाबत कुठलीही तडजोड करणार नाही, खरं नेमकं काय आहे? टेरिफ कशामुळे लागलं?
एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नेहरूंपासून ते मनमोहन सिंग पर्यंत कुठल्याही पंतप्रधानाने बाहेरच्या देशामध्ये जे भारतीय नागरिक होते त्यांना एकत्र केलं नाही किंवा त्यांना ॲड्रेसही केलं नाही, म्हणजे त्यांच्यासमोर भाषणही केलं नाही. जगामधल्या अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या वाढत नाहीये हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. या सगळ्या देशांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की <clears throat> Modi जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये, शिरकाव करत नाहीये, यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते. आणि ती म्हणजे स्थानिक माणूस जो आज राज्य करतोय तो राज्यकर्ता राहणार नाही, तर हा बाहेरून आलेला माणूस म्हणजे इमिग्रंट ज्याला आपण म्हणतो तो आपल्यावरती राज्य करेल ही भीती त्याच्या मनामध्ये बसलेली आहे. मोदींनी ज्यावेळेस पहिल्यांदाच कार्यक्रम घेतला त्याच वेळेस आम्ही असताना म्हणालो होतो की ही प्रथा चुकीची आहे. भारतीयांना भेटणं हा एक वेगळा आहे, पण त्यांची जनसभा घेणं ही असताना वेगळा अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्याचा परिणाम आपण असताना सिंदूरमध्ये सुद्धा बघितला.
की एकही देश आपल्याबरोबर उभा राहिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस रशियासारखा मित्र हा सुद्धा आपण गमावून बसलेलो आहोत अशी परिस्थिती आहे. रशियाचं तेल आपण असताना विकतोय आणि त्यातून रशियाला निधी मिळतोय याच्याबद्दल दुमत नाही, पण भारताला सुद्धा फायदा होतोय. भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांची भाषा जर आपण बघितली तर आम्ही रशियावरती उपकार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून सिंदूरचं झाल्यानंतर रशियाने ताबडतोब आम्ही अमेरिका आम्ही पाकिस्तानला मदत करू आणि त्यांचा लोखंडी कारखाना जो बंद पडला होता वीस वर्ष, त्याच्यामध्ये वीस हजार कोटी गुंतवून चालू करून दिला अशी असणारी परिस्थिती आहे. जनतेने एक लक्षात घेतलं पाहिजे.
राज ठाकरे, उद्धव ठाकरे.
मला फार
आरबीआय येईल का इथं?
कोण राहिले कोण शिल्लक मला सांगा, शिल्लक कोण राहिले, शिल्लक कोण राहिले मला सांगा ना.
शिल्लक नाही रे.
मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मला शिक नावं, मला माझं म्हणणं असं आहे, तुम्ही मला नावं द्या की हे शिल्लक राहिलेले आरपीआय, त्यांना जाऊन असताना घेतो ना एकाला.
कशामुळे असं झालं? आठवले मंत्री आहेत, आठवले मंत्री आहेत राज्यात.
ते बीजेपीचे आहेत, ते आरपीआयचे नाही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला बीजेपी बरोबर जाण्याचा सल्ला देऊ नका.
एकनाथ शिंदेचे दिल्ली दौरे वाढले, दिल्ली दौरे वाढले का?
तुम्ही मुंबई मुंबई हायकोर्टामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये आरती साठे या भाजपच्या गेल्या वर्षी प्रवक्त्या होत्या आणि आता त्या न्यायमूर्ती
एकनाथ शिंदे
न्यायाधीश
झालेल्या आहेत. थेट.
या ज्या अपॉइंटमेंट्स आहेत या अपॉइंटमेंटमध्ये त्या संघाच्या सदस्य आहेत का हे मला माहीत नाही आहे. त्या जर कदाचित संघाच्या सदस्य मला माही आहेत असं जर माहिती मिळाली तर मग मी कॉमेंट करेन, त्याच्याशिवाय नाही.
तुम्ही ओबीसी ओबीसी आरक्षण जे आहे.
भाजपचे प्रवक्ता होता, भाजप
ते ते नाही, एक लक्षात घ्या की राजकीय पक्ष राजकीय पक्ष हे ज्याला आपल्याला म्हणता येईल की इलेक्शन कमिशननी मान्यता केलेले पक्ष आहेत. त्याच्यामुळे राजकारण आणि राजकीय पक्ष हा अविभाजित अंग आहे.
त्याच्यापैकी एका कोण कोणाला तरी ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये समावेश झाला, एक्झिक्युटिव्हमध्ये किंवा ज्युडिशरीमध्ये, तो राजकारणामध्ये आहे म्हणून त्याला विरोध करणं हे मी गैर आहे असं त्या ठिकाणी मानतो.
कारण यापूर्वी अशा झालेल्या आहेत.
म्हणजे अशा झालेल्या आहेत नेमणुका आणि तुम्ही ठीक आहे, मतभेद राजकीय असतात, पण राजकीय मतभेद जरी असले तरी उद्या मला असणारं राजकीय क्षेत्र सोडून सोडून मला असणारं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे आणि मी त्यांच्या सगळ्या क्वालिफिकेशन अमुक तमुक ह्या फुलफिल करून जर गेलो तर तर हे बंधन असता कामा नये मी राजकारणामध्ये होतो म्हणून मला नाही, अजिबात नाही.
तुम्ही उपराष्ट्रपती होत होत्या ना काय?
उभा राहायचं, उपराष्ट्रपतीसाठी उभा राहणार.
कोणा माझ्याकडे एक मतदानही नाही आहे,
नाही, पण तशी तसं झालं तर ऑफर आली.
आगामी तुम्हाला
ते मला अजून रिटायर व्हायचं नाही आहे.
सर, मनोज जरांगे.
जे प्रकरण झालं, जातीवाचक शिवीगाळ, त्यामध्ये कुठलीही गंभीरपणे दखल घेतली जात नाही.
ते मी असं म्हणेन, हे दुर्दैव आहे की एक प्रकरण आपल्याला लक्षात येते. मी आत्ता गेल्या आठ दहा दिवसामध्ये बारा प्रकरणं हँडल करतोय की ज्याच्यामध्ये पोलीस एफ आय आरच नोंदवायला तयार नाही आहेत. आणि मला असं दिसतंय की मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचं पोलीस डिपार्टमेंट ऐकतच नाही आहे. एका म्हणजे ज्या अर्थी पोलिसांची एवढी हिंमत होते की लेखी देतात, पुण्याच्या प्रकरणामध्ये त्यांनी लेखी दिली आणि दुसऱ्या बाजूला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की तुमच्याकडे कोणी एफ आय आर करायला आलं तर तुम्ही एफ आय आर नोंदवा, त्याची चौकशी करा आणि मग तुम्हाला वाटलं कोणाला अरेस्ट करायचं असेल तर अरेस्ट करा. हे जे पोलीस डिपार्टमेंटने मनमानी पोस्टिंग्स या स्वतःच्या करून घेतलेल्या आहेत, या मनमानी डिपार्ट पोस्टिंगच्या मुळे ही एका प्रकारचं सरकारच्या विरोधात बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. की आम्ही सुप्रीम कोर्टाने तुम्हाला हे नाही सांगितलंय की ज्या आरोपींची नावं येतील त्यांना अरेस्ट करा, असं नाही सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. सुप्रीम कोर्टाने सांगितले की जो कोणी कंप् कंप्लेनंट असेल त्याचा एफ आय आर तुम्ही नोंदवा.
त्याला जे म्हणणं आहे ते तुम्ही नोंदवून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही इन्व्हेस्टिगेट करा त्याच्यामध्ये, आणि मग दिलेली माहिती खरी असेल तर मग तुम्ही असतात त्याच्यावरती कारवाई करा.
हे संपूर्णपणे गृह विभागाचा
गृहमंत्री आपण
हे हे पूर्णपणे मंत्रिमंडळाचा अपयश आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. हे जे चॉईस ऑफ पोस्टिंग्स, नातेवाईकांच्या पोस्टिंग्स, मर्जीतल्यांच्या पोस्टिंग्स याच्या नादामध्ये जे लागलेले आहेत त्या नादामध्ये लागलेले असताना पोलीस आता उत्मातावरती उतरलेले आहेत की आम्ही इन्व्हेस्ट केलेलं आहे, आम्हाला रिटर्न आल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. हे एका हे एका दृष्टीने बंड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
यालाच पुण्यामधलीच घटना कोथरूडमध्ये ते सांगतायत की चार भिंतीच्या आत झाली.
बाबा एक लक्षात घ्या की कुठलाही सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी बदललाय असं कुठे तुम्ही ऐकले का? म्हणजे एकदा निर्णय झाला की रिव्ह्यू पिटिशन होता,
बरोबर,
बरोबर आहे. रिव्ह्यू पिटिशन नंतर तुम्हाला असताना अजून एक पिटिशन करता येतं. सुप्रीम कोर्टाच्या इतिहासामध्ये एकदाच त्यांनी असणारं जस्टिस माजी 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 न्यायाधीश पाटील म्हणून आपले इथे होते हायकोर्टामध्ये, त्यांच्या एका ह्याच्यावरती फक्त रिव्ह्यू झाला, नाही तर अजिबात रिव्ह्यू कुठं झालेला नाही. त्यांनी असं म्हटलं की आम्ही निर्णय जो दिलेला आहे तो योग्य आहे, बरोबर आहे आणि आम्हाला बदलण्याची गरज वाटत नाही, असं त्यांनी अनेक रिव्ह्यू पिटिशनमध्ये म्हटलेलं आहे. आता या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांनी निर्णय दिलेला आहे. आता तो इतिहास जर बघितला तर सुप्रीम कोर्ट आपला निर्णय बदलत नाही. आता या दोन केसमध्ये बदलतात का ते आपण बघू.
तांत्रिक दृष्ट्या शक्य नाही.
ते एकदा निर्णय तुम्ही दिलात की बा सिम्बॉल आणि पक्ष यांचा आहे,
निवडणूक आयोगाने दिला. निवडणूक आयोगाने तो निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाने
ते ते नाही, तो आता सुप्रीम कोर्टाकडे गेलेला आहे, बरोबर आहे. निवडणूक आयोगाने दिलेला निकाल आहे. आता निवडणूक आयोगाकडे पाठवलं कोणी?
कोर्टाने कोर्टाने पाठवलं.
कोर्टानेच पाठवलं की एवढं तुम्ही तपासा आणि आमच्याकडे घेऊन या. तो निर्णय सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या वतीनेच निर्णय आहे. त्याच्यामुळे एक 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 एका बाजूने त्यांचाच निर्णय आहे तो.
म्हणजे ठाकरे
एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की <clears throat> मोदी जे राजकारण करतात आहेत की ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं, त्यांच्यासमोर भाषण द्यायचं, यातून एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे ही उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये, शिरकाव करत नाहीये. यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते. आणि आता मोदीने सॉरी मोदी असल्यामुळे टॅरिफ लागलेला आहे, जेवढा माल जाईल तेवढा. आता अमेरिकेबरोबर आपला असणारा व्यवहार जो आहे तो एकशे नव्वद बिलियन डॉलरचा व्यवहार आहे. या एकशे नव्वद बिलियन डॉलरमध्ये साठ बिलियन डॉलर हे फक्त टेक्स्टाईलशी संबंधित आहे. आपला माल स्वस्त होता म्हणून सोलापूरची चादर असेल, सोलापूरचा टावेल असेल, हा सगळा अमेरिकेत गेला. हा जो टॅरिफ सत्तर टक्के लावण्यात आलेला आहे, सत्तर आहे, पन्नास टक्के टॅरिफ आहे आणि वीस टक्के तुम्ही रशिया बरोबर व्यवहार करताय म्हणून अजून पेनल्टी आहे, म्हणजे सत्तर टक्के आहे.
पन्नास होत.
आता ही सत्तर टक्क्याच्या जोरावरती सोलापुरी चादर, सोलापुरी टावेल आता विकल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे आणि बेरोजगारी या सेक्टरमध्ये वाढण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. दुसरं असं आहे त्याच्यामध्ये,
आणि ते अॅट्रॉसिटी होत नाही. आणि ते एकनाथ खडसेंच्या जावयावर चार भिंतीच्या आतमध्ये झालेला दरवाजा उघडून आतमध्ये जाऊन गुन्हा नोंद केलेला आहे.
बरोबर आहे,
त्याचे मोबाईल जप्त केले, कम्प्युटर जप्त केले, अशी चौकशी तो विरोधाभास वाटत नाही.
विरोधात म्हणतो मी म्हटलं ना तुम्हाला की हा सरळ सरळ पोलिसांचा एक प्रकारचा बंड आहे, उत्मात आहे की तुम्ही कोण आहात, तुम्ही कोणीच नाही आहात.
आणि मग
त्यांनी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलेलं आहे, मंत्रिमंडळांना चॅलेंज केलेलं आहे की हु आर you, आम्ही तुमच्या मेहरबानीवरती नाही आहोत, आम्ही आमच्या मेहरबानीवरती आहोत. त्याच्यामुळे आमची मेहरबानी जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही आम्हाला जसं पाहिजे तसं वागू, तुम्ही आमच्या विरोधात वागून दाखवा, <clears throat> असं चॅलेंज त्यांनी केलेलं आहे.
ते आपल्या ह्याच्या सूर्यवंशी प्रकरणावरून दिसूनच आलं, मारून खून करून सुद्धा परत अं, कांगावा जातात.
पुन्हा कांगावा करायला तयार आणि त्याला जे अधिकारी दोन आले ते अधिकारी कोणाच्या वतीने येतात, तर शासनाच्या वतीने येतात.
व्हीव्हीपॅट आता त्याच्या निवडणुकीमध्ये
मी जसं म्हणालोय ना की पॉलिटिकल पॅरालिसिस झालेला आहे, आमच्याशिवाय त्याच्या विरोधात कोणी लढणार नाही <clears throat> किंवा ती मागणी करणार नाही. किंवा तुम्ही म्हणा ना व्हीव्हीपॅट आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेत नाही, बायकॉट. व्हीव्हीपॅट आणा, आम्ही इलेक्शनमध्ये भाग घेतो. तुमच्याकडे व्हीव्हीपॅट नाही ना, बॅलेटवरती या. <clears throat> आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की व्हीव्हीपॅट हे कंपल्सरी आहे.
तरी निवडणूक आयोग अशा रीतीने कसं निर्णय देऊ शकतो?
मग काय काय मला मी जसं म्हणालो की
त्यांचं पण म्हणणं
ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार.
थोडक्यात बंड.
बंद.
थोडक्यात थोडक्यात बंड आहे ते.
म्हणजे हे विरोधक नुसते निस्तेज कुठे चित्रातही नाही.
हे कुठे चित्रात नाही कोण विचारत नाही.
आता एक शेवटचं ब- आम्हाला अपेक्षा आहे पंधरा दिवसांनी काय कळेल, काय एवढं काय कळवळ.
Thank you very much.
दुसरी गोष्ट सर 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 दुसरी गोष्ट.
शेवटचा शेवटचा प्रश्न.